दादा, सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, thank you.
आज तुम्ही तुमच्या बर्थडे निमित्त एक खूप चांगला असं काम करतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाढदिवस जे शाळेतील मराठी स्कूलमध्ये झेडपी स्कूल आहेत त्याच्यामध्ये माझा शिक्षण झाला होता आणि या झेडपी स्कूलची मला कळकळ माहीत आहे, कारण की झेडपी स्कूलमध्ये शिकणारे जेवढे पण विद्यार्थी असतात ते म्हणजे एकतर आप त्यांच्याकडे एकतर काही लोकांचे पोरं आपले मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये जातात, पण जे गरीब आणि रोजगार मिळवणारे जेवढे हातावर कमवणारे जी फॅमिली असते ते झेडपी स्कूलमध्येच शिकतायत. त्याच्यामुळं माझा पण शिक्षण झेडपी स्कूलमध्येच झाला होता, त्यामुळे मला झेडपी स्कूलचं खूप म्हणजे मनापासून मी झेडपी स्कूलमध्ये म्हणजे प्रत्येक शाळेला मनापासून भेट देत असतो, कारण की मला माहीत आहे का त्या शाळेमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत ते खूप गोरगरीब लोकांचे आहेत. त्याच्यामुळे त्या स्कूलमध्ये आपल्या माध्यमातून, आपल्या मित्रपरिवारांच्या माध्यमातून तिथे त्यांच्यासाठी भेटवस्तू दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आमचा निकेतन मेहर असेल, भावेश भाऊजी असेल, मयूर भाऊ असेल, यांच्या माध्यमातून दरवर्षी या कुळगाव शाळेत मी येत असतो आणि या विद्यार्थ्यांचा प्रेम आशीर्वाद घेत राहतो.
नक्की दादा, हा नक्की कार्यक्रम कुणाच्या संयुक्तेने आयोजन केलं पूर्ण?
हा मयूर भाऊ आणि निकेतन मेहर, निक्या माझा एकदम लहान भाऊ आहे आणि दरवर्षाप्रमाणे तो या स्कूलमध्ये मला घेऊन येत असतो.
नक्कीच एक अ, तुमच्या बर्थडे निमित्त एक पुण्याचं काम करत आहेत कुठेतरी.
हो हो, चांगलं काम करतात, पुण्याचं काम करतात. अखंड महाराष्ट्रात सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे. असेच सगळे माझे मित्र आहेत निक निक्यासारखे आणि त्यांचा प्रेम आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि मथुरच्या आशीर्वादाने अखंड महाराष्ट्राने, अखंड देशाने प्रेम दिलेलं आहे. आणि जेवढ्यांनी मला आज शुभेच्छा दिल्यात कालपासनं आत्तापर्यंत देत आहेत, काही काहींचे फोन उचलतो, काही काहींचे नाही उचलायला भेटत, त्यांचा मी ऋणी आहे आणि सगळ्यांना सगळ्यांना मी आभार व्यक्त करतो, कारण की सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छा मी मनापासून व्यक्त केलेल्या आहेत.
आणि दादा ना, ही छोटी छोटी मुलं पण खूप मथुर प्रेमी येतो
हां, स्कूलमध्ये आलो तेव्हा मथुर मथुरच करत होते सर्व, कारण की मथुरच्याच आशीर्वादाने आज इथपर्यंत मी पोचलेलो आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने इथे आलेलो आहे.
आणि कुठेतरी आज ना हा बैलगाडी क्षेत्रातला एक महत्त्वाचा दिवस तुमच्यासाठी तरी खूप असेल.
हो, महत्त्वाचा दिवस आहे आज, म्हणजे आनंदाचा दिवस आहे. आज वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्ताने खूप काही विचार केला होता. आज काही कारणास्तव काही प्रोग्राम मी कॅन्सल केले, कारण की आमचा काकासुद्धा मोठा काका ॲडमिट आहे, काल ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे काही प्रोग्राम कॅन्सल केले. पण जे पण येतील भेटायला त्यांना प्रत्येकाला मी भेट देईल. आणि संध्याकाळी आई जगदंबेची इथं आडिवलीची आमची दुर्गा माता आहे, दुर्गा मातेची इथं भोजनाचा लाभ ठेवलेला आहे, कारण की दरवर्षाप्रमाणे आपण करतच राहतो भंडारा. मग आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आठ ते दहा हजार लोकांचा जेवण केलेलं आहे. मग जेवढे पण भेटायला येतील त्या लोकांनी म्हणजे आता कोणा कोणाला नाही तर बोलू शकत नाही, पण भेट तर द्यावी लागेल.
नाही बोलू शकत.
खूप लांबून लांबून येत आहेत अ, भेटण्यासाठी, तर त्यांना भेट द्यावी लागेल मला. आणि नक्कीच का एकीकडे फॅमिलीकडे पण लक्ष द्यावं लागतं.
आणि दादा ना आता विचारात आला, आता तर मथुरची तब्येत कशी आहे?
मथुर एकदम फर्स्ट क्लास आहे, अ, चांगला आहे. नोव्हेंबरमध्ये या ऑक्टोंबरच्या लास्ट एंडिंगला मथुरला आम्ही कोणत्या तरी मैदानात एकतर बिनजोडला अ, दोघांमधनं कुठेतरी अ, प्रेक्षकांच्या आणि जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्यासाठी नक्कीच मथुरला पळवणार आहे.
अं, मित्रांनो बघू शकते या ठिकाणी सर्व ही शाळेतली मंडळी आहे, अं, मुलं आहेत आणि या ठिकाणी त्यांना टीचर वगैरे सर्व काय. अं, हा कार्यक्रम ना हा ह्या बड्डे निमित्त दादा दरवर्षी या कार्यक्रमाला असतो.
हा दरवर्षी असतो, कारण की इथले शिक्षक असतील अ, त्यांचासुद्धा प्रेम आहे, त्यांचासुद्धा आशीर्वाद आहे. कारण की मराठी स्कूलमध्ये माझासुद्धा शिक्षण झालेलं आहे, त्याच्यामुळे मला अ, जेवढे पण झेड पी स्कूल असतील आपल्या परिसरामध्ये, मलंगगड असतील, अ, मलंगगड परिसर असेल, बदलापूर बदलापूर परिसर असेल, या आमच्या आडिवलीतील असेल, कारण की त्या तिथे माझं शिक्षण झालं आहे, तिथे जन्म झाला आहे आणि तिथे त्या शाळेचा मला एक प्रकारे म्हणजे त्यांचा अ, हे लागले लगाव लागलेला आहे त्यांचा.
अं, पोरांना थोड्या टाळ्या होऊन जाऊन जा राहुल भाईसाठी, कारण का एक पुण्याचं काम आहे.
नाही नाही धन्यवाद.
कारण का आपल्या बर्थडे निमित्त आपण विचार करतो खूप, कारण पण दादानी इथला कार्यक्रम दाखवला.
हां, पण जेवढे जेवढे इथे विद्यार्थी आहेत अ, सगळ्या विद्यार्थ्यांना आई जगदंबेला मी प्रार्थना करतो का प्रत्येकाने अखंड महाराष्ट्रभर, अखंड देशभर स्वतःच्या गावाचा, स्वतःच्या शहराचा, अ, स्वतःच्या आईवडिलांचा आणि पूर्ण कुटुंबाचा नाव लौकिक केला पाहिजे. आज जसा मथुर माझ्यासाठी मथुरनी केलेला आहे, तसा मी आज अखंड महाराष्ट्रभर अ, नाव केलेलं आहे, तसा प्रत्येक विद्यार्थ्यांनी अ, शिक्षणाच्या माध्यमातून या काहीतरी क- खेळाडूप्रेमी या खेळाडूपट्टू म्हणून या आणि सायंटिस्ट म्हणून एक अ, महाराष्ट्रभर चांगली ओळख निर्माण केली पाहिजे. त्याच्या पाठीमागे आमचे गुरुवर्य असतात, मॅडम असतील, सर असतील, ते पण आठवण करतील का बाबा आमचा एक विद्यार्थी होऊन गेला या या शाळेमध्ये. आणि खूप असे विद्यार्थी आहेत का मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये मोठे मोठे लोकांचे अ, मुलं शिक्षण घेतात, पण ज्या मराठी शाळेमध्ये शिक्षण घेतात अ, त्या मराठी शाळेची कळकळ आणि त्या मराठी शाळेतून शिकणाऱ्या विद्यार्थ्याची त्याला कळकळ असते का आपल्या आईवडिलांची, आपला मित्रपरिवाराची, का आपल्या कुटुंबाची कशी काळजी घ्यायची, ती या मराठी शाळेतून अ, अ, शिकवली जाते. कारण की ती ती थिंकिंग आपली अ, इंग्लिश माध्यमातून कधी आणि मोठ्या स्कूलमध्ये भेटत नाही, ती फक्त या मातीची जी शाळा आहे ती मराठी शाळा त्याच्यातूनच निर्माण होते.
नक्की दादा, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मी आज निखिल दादाचे आभारी आहे, त्यांनी आमची राहुल दादाशी भेट करून दिली आणि एक मुलाखत भेटली.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
चालेल होऊन जा.
येऊ मॅडम.